जर अपलोड झाला असेल तर तुमचे लय नशीब आहेत. हा,
पण मी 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 ब्लॉग बनवलाय ना, म्हणून तुमचे खूप चांगले नशीब आहेत जे मी ब्लॉग मध्ये आलेले आहे.
रुक जा कान्हा रुक जा, हार बनाने दे. बेती सात बा.
पण हे तू लावणार कुठं?
ते बोशाला.
आणि असं वाटत का मास्क घालून फिरू.
बोलतो तसा बोल ना. लाईक शेअर कमेंट करा. बोल बोल पटकन.
ढप. ये गोट क्या है? मेरी पकड़ देख, कल से बकचोदी नहीं करी, मेरी स्ट्रगल देख.
Hi guys, welcome back to new vlog. हे बघा.
बस झाला का काय ना ना एवढा थांब आजू का थांब फायनल एक एक साईडचा तो.
अरे दाखव ना, हात तर दाखव पहिले.
ओके, हा वन साइड का ऐसा है कुछ तो असा
आणि ते हे कुठं लावशील गुलाबाची फुलं?
त्या गुलाबा सगळा इधर को वांदा हो गया रे. काय तुमको सांगू आता, खरीच ना ज्या म्हणजे काय करायला घेतला मला माहित नाही, पण करतो खरी. पण कसं वाटत चिकना नाही एकदम.
चिकन वाटत असं वाटत.
हा वाटत खरेच असा गलत घालू पण मग मेलू नाही अजून. घालून फिरलोस तू
आणि इकडे गौऱ्याच्या तर वेगळ्या सारखं ते चालू आहे.
गौरा काय करीत आणि काय नाही.
काम सांगितलं एक चालू आहे एक. गौऱ्या दाखव तुझा यार. रुक जा रुक जा,
सांग रुक जा राधा रुक जा
इधर देख. टिणी नी.
हे बघ इथं मला येता पेपर घेतो.
सावरिया.
हा मस्त.
यो.
तो तो गाना गौरा रुक जा कान्हा रुक जा हार बनाने दे.
हम्म.
जरा हम आता नए है ना,
थांब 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 थांब.
पहिल्यांदाच करने बैठे है, तर आता तुम्हाला काय सांगू या असं कन्फ्युजन कन्फ्युजन नाही जाम. कुठच्या हारात एक युनिक गोष्ट आहे, या पाना तुम्ही कोणत्याच हारात नसेल बघितले.
आणि त्या पाना काच्यात पण
काची पानात काय नाही माहिती.
तुळस आहे ती तुळस.
मस्त दिख रहा है रे.
राम तुळस आहे राम.
हे बघा इथं सगळ्यांचं डोळं गेलेला.
मोबाईल बघून बघून हे आता आवाज अंगाई आणलं का मोबाईल नका बघत जाऊ, पण नाही माझा तर त्यामुळे याच दिवस
एवढं मोठं बोललं तरी नाही केलं.
हम्म.
आला त्यांच्या मित्र.
घुसव घुसव. काय कामाचा नाही. अरे तू गाडीला स्कूटीला बनव, बाकीचा राहू दे.
ते चहाची तंगडी त्याचे बघ ना. अरे यार आता तो बॉल कसा काढू? जाऊन दे आता, पडला तिथं गाय, मी नाही काय करू शकत, माझी नाही चुकी त्याच्यात. तो गलती से काय चाल का निघायचं होता लाईनीत मस्त होता यार. आता बघा कसा दिसल यार त्या, जाऊन दे.
तू नीट टाकला नसल. काढू शकतो तू तो बॉल, पण रिटर्न घुसवता नाही.
आपण निघच ना असू निघल, पण सुई काढायला लागल, पण सुई न काढून जमल.
निघल सुई काढली तर.
परत
सुई काढले तर परत घुसत ना, डबलचा जागा आहे ना तो.
पुरा मिसमॅच दिसत इकडे दोन फुला, इकडे एक.
जान दे वो, आता काय सांगू तुमको यार, आज मरोएगा उधर.
जाऊ दे, तसं आपण ते फुल बघायला येणार नाही कोणी.
ओके हे देखो, अरे
त्या कुठ्याला मोठ्याला
मोठेच गाडीला आता झाला तो, काय सांगते बेती साथ बा. ये देखो इधर आड़े लटके है, मैंने इतना मेहनत करके बनाया आणि लटक गया वो साला.
कुठं? आ ही ही
मग बिचारे सांग का मग फाशी लटका तुम्हाला सांग नको हाराला लटक.
डीडी डीडी काय क्यूट दिसत आहे. गौऱ्या तू ब्लेड कुठे ठेवला आहे? गौऱ्या इकडे बघ. टिनी निनी वाव काय क्यूट दिसत आहे गौऱ्या. सो सॉरी, माझे नख लागले, जास्त वाढलेले नाही, नको लगेच.
आता धागा आता सुई डायरेक्ट वाकडे झाले,
आता देवा.
ते सलका नाही काय माहित, पण वाकडे झाले.
नाही दिसत.
थांब
जाणे ना जाणे ना. आता पण हे तू लावणार कुठं?
ते बोशाला
What a joke mummy. कमीत कमी हाराला तर नको बोलू तसा.
आणि मग कुठे लाईल तिथं ना ते मध्ये.
एंडला
त्याला एक एक फुटबॉल नाही भरला.
बन. हा इथं एक लावणार आहे फोटो.
थांब ग यार जरासा यार.
मला हे फुलं लय आवडल्यात, मस्त दिसतात हे बघा, पण ते जरासे कोंबल्यात.
वरती काय लावू, पिवला फुले
हा पिवळा नको लावू.
बॉल लावून, बॉल लावून पिवला लावू एक.
हा लावला बॉल लावून पिवळा.
फुटबॉल.
हा, गौऱ्याचा इकडे ब्लॉग चालू आहे.
China iPhone.
China नाही, तो प्युअर कोरियन आहे फोन आहे. दाखव देखो, जादा फक्त पेनाची शाई लागलेली आहे सगळीकडून. शी ग, म्हणून मम्मी माहीत सांगते मला नवीन कवर दे घेऊन.
मग फेकून दे ना.
काय कराय घेतला मग काय माहिती कराय घेतला घरी.
कोणाला हाराची ऑर्डर द्यायची असेल तर प्लीज कमेंट.
तर काय कार्यक्रम असेल तो होऊन जाईल, पण तुमचा हार तुमच्या परत ना पोचा कधीच.
आता ह्या असा कसा?
अरे नको नको,
हम्म, आता तिथून वरून बॉल लाव.
हॉल हॉल.
दिसाय
हा ना, तो दिसणार पण नाही.
आणि हे व्हाईट ना हे फुलं कशाला आणल्यात मला ते कळत नाही आता.
हा ना.
त्याच्यातले व्हाईट त्या चार यूज केल्या, त्याच्यातला एक पण तुटला.
हो ना. हाय ना, होय ना.
मॅच होईल ना.
काय?
जाऊन दे आता काय नाही.
फुल आणि बॉल.
तो दिसत पण नाही तो फूल.
ए थांब, मग सकाळी एक ह्या देखला था, ती मस्त सांगते तुम्हारा गम तुम्हारा गम और हमारा हा हमारा बलून.
त्या ते जनते आहे गाजराला जाय आले बाई असा मोठा.
वेगळाच होईल का काय काय. थांब एकदा फायनल बघा तू.
हम्म. अरे बेत दिसत. हम्म.
पहिले तई या लागल हिरवळ
काय?
हे
हिरवळ पाहिजे तिथे.
हा मग तिथे लाव ना पोत पाना.
हे हे.
हे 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 काय नाव आहे मम्मी याचा?
तुला
काय?
तुलाच बा काय नाव आहे त्याचं.
हा तुळस
चल
मस्त
ती लाव.
आपण.
झाला यार, मला खरेच ऑर्डर द्या तुम्ही शंभर टक्के तुमचा काय सांगत यार.
गाइस डीएम फॉर हार. गाइस हम दिखाते हैं आपको. चल मोठी तोड ना, काल बारकी बारकी तोडा घेतल्या.
घे तूच तो.
पकड घे, दुसरा पण शोधला.
माझी काय वाईट आहेत.
फायनली एक तासानंतर हार is ready. एक तासाचे कष्ट,
Oh my God!
एक तासाचे कष्ट.
आणि आम्ही तर प्रेमात पडलो.
किती कष्ट लागला बघ गणा कत्तरी झाला खरीच. आणि त्या
हा.
आणि असं वाटत कमास घालून फिरू.
मी घालते तुला, तुझा सत्कार करू आपण.
अरे खरेच ना, मस्त वाटत आहे हवा. तिथून नाही, वरून दाखव ना असा वरून.
मग
बघू शकत गाय घुजाव. मस्त झालाय खरीच.
अरे याच्यात ना मासा कुठे गेला?
पैसा वसूल कार्यक्रम. आयो जर मा आता विकायला घेतला तर मी कितने भी बेचूंगा गौऱ्या?
दस लाख.
बीस करोड. दस नको ना, दस करोड कमी पडतील.
दस करोड.
ए मेंटल नको घाल, काढ. मस्त झाला पण.
अरे यार, दरवाजा एवढ्या वरती या करून ठेवला का हाय पण नाही पडत.
किती मोठा केलाय बघ ना, मस्त वाटत पण ना गौऱ्या.
हा.
सांग ना खरीच चांगला वाटतो वेड्या.
आ, एकदम
एकदम चाळीस पन्नास करोड विकला जाणार असा हार बनवलेला आहे बाबा. चला आता नेक्स्ट हार बनवू.
तुला विकू का?
आता कंप्लीट पंचेचाळीस मिनिटं लावला ह्याला आता.
खरंच पण अरे तीन वाजत आलं.
अरे हो, पंचेचाळीस मिनिटं म्हणजे कंप्लीट दोन वाजता बसलो तू, पावणे तीन झाला.
हम्म,
प-
आता खरी सांग का, कॅपॅसिटीच नाही उरली.
पोहे.
हम्म, गपचूप बनाय तुझ्या बिल्लो राणीला हार.
तर तुम्हाला काहीच लागत.
एक किडनी, एक किडनी. बघ बघ कशी, बघ बघ कशी.
मग ते नारळ कसा आहे?
बघा दाजी तिथं आहे, जागा घेऊन येतो. नारळ कसा आहे दाखवते.
म्हणजे किती रुपये, किती रुपये? तो नारळ माहित आहे कसा आहे तो?
ये देखो ऐसा दिखता है नारळ. असा दिसत असा.
बोलतो किती किती सय्यारा.
अंदाजा बाय बास्तर जाणे नंतर कसं ना आणायचं.
पुढं पुढं.
मला माहित बदला रही
कोण ये?
हम्म. एक सांगते, अंदाजा बास्तर टाकेल आणि अंदाजा
तो.
नाही
नारळ जांग ना आणाय ना जाई.
हम्म, नाही.
नाही, मी नूतनला टाकणार आहे.
जर नूतन शाळेचा सर कोणी सर मॅडम बघत असेल तर कृपया याच्या बोचा वाटा तुम्ही सय्यारा काढू शकता. मी फुल परमिशन दिलेली आहे आणि त्याच्या वडिलांची परमिशन आहे. दाखवा वडील.
चालेल ना तुम्हाला?
दाजी परमिशन आहे का नाही
कसले
सयारा बोचातून काढायची.
सय्यारा बोचा वाटा?
काय रे?
सयारा काढतो.
इकडे रिॲक्शन बघा.
जी.
सो हेलो गाइस, मेरा न्यू ब्लॉग आपका स्वागत है. तुम्हें ब्लॉग पसंद आया होगा तो सब्सक्राइब करो.
सुरू नाही झाला कपला.
और बेल बजाओ.
पुराल ना तिथे अशा
गाईज, इथं लोकांच्या स्टोऱ्या पडायला लागल्या नाही, अजून हार बनवाय घेतला.
हम्म.
दे ग ओद्या ओद्या घालव ना.
आमचा लेट काम आहे कसा कष्टाळू माणसात आम्ही कामाला जाऊन एवढा धंदा करतो.
अशा त्या घालव ना त्या फुला दोन तीन यांच्या वरती.
पण तुम्ही समजू नका घ्या आम्हाला, आम्ही आज माणसं.
या.
ठीक आहे ना यो?
यांचे ना हारचे चक्कर मग मला असे झोप आले आता, काय सांगू.
ठीक वाट आहे ना यो पण मोकला वाटत आहे.
फिर से थर्टी फाइव मिनट के बाद ये देखो, अरे दाखव ना.
घालायलाच नाही पाहिजे.
झालाय पण अर्धवट झालाय. इथं फुला या पानं नाही टाकले तिथं थोडं बघेल असता.
वाह वाह वाह, टैलेंटेड. आणि कुछ कहना चाहोगे?
हाँ, सो हॅलो गाइस, ह्यो आहे हार.
काय?
बस कपला.
असे काय बघते, हारच आहे तो.
और वो रहा हमारा फिश टैंक जिसमें कुछ भी नहीं है, बस दगड़े डाल के रखा है. ये रहा मेरा हार, और भगवान जी आपको पसंद आए तो खरीद रखना, इतने मेहनत से जो बनाया है.
इसको तू हार बोलती है.
तो फिर क्या है, नेकलेस. इसको भी आंखें नहीं है और हमको बोलता है मोबाईल देखते हो. देखो एक एवढा पण नाही जमत.
त्या जात परत बाहेर येत, जात बाहेर येत.
अरे तुझ्यापेक्षा बाबू बरा, मग बाबू तर लगेच येईल करून. लय कष्ट करणे पडते है.
अर्धा तास झाला.
कुठं तो हार प- पस्तीस मिनिटात बनला तो आता खरीच एक तासात जाईल.
आता तुमचा थोंगा आलाय.
हम्म?
संपला
What a joke. मी गौरा तुझ्या लग्नाला हार आपण मामाकडून बनवून जाऊ मस्त.
हा.
गौरव लगीन लावून ते मामा इकडे हारच उभेच राहील.
आता फुला काय बांधले.
तो भटजी पार वैतागून निघून जाईल चायले हारवाल्याचे तर. हार बनून बनून.
हा बोला आता. देखला व्लॉग व्लॉग का तो वाढवा ना आता. आणि इकडे आमची गाडी धुवायला घेतली, आमची नाही सॉरी त्याची.
The black black money.
hello guys, आता मी खूप टायमानंतर म्हणजे आपण खूप टायमानंतर भेटतोय आणि मी मस्त साडी वेअर केली आणि माझ्यासोबत ही पण आहे. आमची पूजा वगैरे सगळे झालेले आहेत आणि हे बघा हे सगळे असे बसलेले आहेत आणि हे बघा हे आहे आणि this is the lungi man. आणि हे बघा इथं सगळा ठेवलेला आहे. हे बघा ट्रायपोड वगैरे वगैरे, तिथे म्हणजे बुक्स आहेत आणि मम्मीची गंठण पण आहे आणि आणि सगळं सगळं सगळंच आहे. आणि हे बघा सगळे हे पण सगळे सगळ्यांचे. आणि हे तर मेन माणूस आहे आमचं, बघा. हाय कर सांग, कमेंट करा. तू बोलतो तसा बोल ना, लाईक शेअर कमेंट करा, बोल बोल पटकन.
बाबा असा बोल, चला भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
ऐसा नहीं रे बाबू करते, बोलो अच्छे से.
अण्णा,
लाईक शेअर सबस्क्राईब.
अण्णाला घे ना.
और ये देखो आमची अन्ना मद्रास, देखो देखो इसका कौन सा ड्रेस ड्रेस कंपटीशन में ऐसी जाने वाली है ये लड़की.
आदिवासी लोक.
<laughs> बरोबर गावात असे लोक बाहेर आहे त्यातच राहिले. हा एंटरटेनमेंट साठी आमच्यासाठी या माकडा आहेत, ह्या एक आहे, त्या एक आहे, इथे एक आहे. आणि आता तुमच्या तुम्हाला सगळ्यांनाच एंटरटेनमेंट करीत. हा <clears throat> दरकर एंड आता.
तर मित्रांनो काय झालं आणि काय नाही मला नाही माहीत, पण जर अपलोड झाला असेल तर तुमचे लय नशीब आहेत.
आणि आता एंड करतो.
तर हा
हा नशीब आहेत, कारण मी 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 ब्लॉग बनवलाय ना म्हणून तुमचे खूप चांगले नशीब आहेत जे मी ब्लॉग मध्ये आलेले आहे. बघत राहा असेच कंटिन्यू.
ए मला नका बघू, राम राम जी.
सांग. तर मित्रांनो भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये. Tata bye bye.